Welcome back to Aliyana's kitchen. तर आज मी तुमच्यासाठी रेसिपी न घेऊन येता रेसिपी अगदी कमी खर्चात होण्यासाठी एक मस्त चूल घेऊन आलेली आहे. ही चूल आपल्या गॅसपेक्षाही कमी खर्चात आपल्याला परवडते आणि ह्याची मोटर, ह्याची चार्जर एकदम उत्कृष्ट दर्जाची आहे. तुम्ही 4 तास चार्जिंग करा आणि 15 तास चालवा. तर हे पहा मंडळी, ही ह्याची चार्जिंग केबल आहे. ह्याच्या साईडला तुम्हाला एक चार्जिंग पॉईंट देखील दिलेला आहे. तुम्ही अगदी रेग्युलर ज्याने मोबाईल चार्ज करता त्यांनी ही शेगडी चार्ज करू शकता. त्यानंतर या शेगडीमुळे आपल्या इंधनाची बचत होते आणि 2 युनिट हा महिना फक्त आपल्याला ह्या चार्जिंगचा, लाईटीचा खर्च आहे. 150 माणसाचा स्वयंपाक तुम्ही ह्यावर आरामात बनवू शकता. ही पोर्टेबल चूल आहे. तुम्ही कुठेही कधीही घेऊन जाऊ शकता आणि कुठेही तुम्ही चुलीवरच्या स्वयंपाकाचा आनंद घेऊ शकता. त्यानंतर चुलीवरचा स्वयंपाक म्हणजे एकदम खमंग आणि चवदार तर आहेच आणि वेळेची बचत होते, धूर होत नाही, कोणत्याही प्रकारची घाणघूण होत नाही. तर अशा प्रकारची ही उत्तम एक चूल आज मी घेऊन आलेली आहे. हे कंट्रोल बटन आहे. ह्या बटनाने तुम्ही ह्याची आग कमी जास्त करू शकता. जसं की तुम्ही गॅसची आग कमी जास्त करू शकता, त्याचप्रमाणे ही चुलीची जी आग आहे ती तुम्ही मीडियम, लो आणि हाय करू शकता. या शेगडीला 5 वर्षाची गॅरंटी आहे आणि ह्याच्या बॅटरीला 6 महिन्याची गॅरंटी आहे मंडळी. तर विचार कसला करताय, पटकन खाली स्क्रीनवर दिसलेल्या नंबरवर ही शेगडी पटापट ऑर्डर करा. एकदम जबरदस्त जबरदस्त असं हे मॉडेल आहे. मस्त अशी शेगडी आहे आणि ह्या शेगडीवरची रेसिपी पुढील व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करण्यात येईल आणि ह्याचा रिव्ह्यू देखील शेअर करण्यात येईल. तर चला मंडळी, कसला विचार करताय, उचला फोन आणि करा बुक ही शेगडी. Thank you.